माहीत नव्हतं का?
माहीत नाही, पहिल्यांदाच.
चालतं, होत असते होत असते. सेकंड क्लासमध्ये चला, फर्स्ट क्लासमध्ये नाही. टाइम झालाय साडे अकरा आणि यावेळेस आपण स्लीपर कोचने न जाता आपण क्या है रे भाई वो? अच्छा, वो मुर्दे ढकने के लिए है ना, मुर्दे ढकने के लिए है ना वो. तीन वाजून अठरा मिनटं झालेत आणि अजूनसुद्धा माझी पॅकिंग झाली नाही. मला निघायचं आहे चार वाजता घरातून. चार ते साडेचार वाजेपर्यंत मला भोसरीमध्ये पोहोचायचं आहे. तर माझ्याकडे फक्त उरलेत पंचेचाळीस मिनटं आणि पंचेचाळीस मिनटामध्ये मला पूर्ण अकरा दिवसाचं पॅकिंग करायचं आहे, जे की आपले आहे केदारनाथ, बद्रीनाथ, हरिद्वार आणि ऋषिकेश आणि तुंगनाथ अशी पाच ठिकाणं आपल्याला फिरायची आहेत. आणि त्या सगळ्यांसाठी लागणारं सामान, जे काही कपडे वगैरे आहेत, त्या वस्तू मला फक्त पंचेचाळीस मिनिटामध्ये ना पॅक करायच्या आहेत. सगळा असा राडा पडला आहे, पटकन आवरायचं आहे आणि निघायचं आहे, कारण की भरपूर लेट झाले आणि आवरता आवरता अजून लेट होणार आहे. पूर्ण प्लॅनिंग तर माझंच आहे आणि मीच जर लेट झालो तर मग <laughs> अख्ख्या ग्रुपकडून शिव्या खाव्या लागतील. तर मी काय करत असतो ना, असे जे काही पॅन्ट्स किंवा जे काही माझे टी शर्ट शर्ट्स वगैरे आहेत ते मी असे रोल पॅक करतो आणि ते असे एका बॅगमध्ये ठेवत असतो, जेणेकरून मला जेव्हा कधी कपडे काढायची वेळ येईल ना तेव्हा मी फक्त ही बॅग काढणार आणि या बॅगमधलं माझं जे टी शर्ट आहे ना ते टी शर्ट घेणार. आणि मी असंच अरेंज करतो की जे टी शर्ट मला पहिले घालायचं आहे ते मी वरच्या साईडला ठेवतो आणि जे शेवटी घालायचं आहे ते मी खालच्या साईडला ठेवतो. टाईम झाला आहे तीन वाजून पस्तीस मिनटं आणि यस, आपल्या दोन्ही बॅगा रेडी झाल्यात. तर या बॅगमध्ये लॅपटॉप, कॅमेरा आणि चार्जर वगैरे हे सगळे गॅजेट्स आहेत आणि या बॅगमध्ये आपलं पूर्ण सामान आहे अकरा दिवसांचं. तर यस, चला आता निघूयात. चार वाजून बावीस मिनटं झाले आणि भोसरीच्या चौकात येऊन थांबलो. तर सगळ्यात पहिलं मीच आलो आहे, अजून कोण आलं नाही. तर सगळ्यांची अजून घाईच चालू आहे. ठीक आहे, येतील पाच दहा मिनटात. चार वाजून चाळीस मिनटं झाले आणि ही आत्ता आले बघा. रोहन आलाय, अक्षय आलाय आणि इथं आदित्य पण आलाय. चला आता रिक्षा पकडूया आणि कासरवाडीला जाऊया आणि आपण कासरवाडीवरून लोकलने पुणे स्टेशनला जाणार आहे. सहा वाजून आठ मिनटं झालेत आणि पुणे आणि पुणे स्टेशनला पोहोचलोय. तर मागे आपली इंद्रायणी एक्सप्रेस आलेली आहे. तर इथून आपल्याला पुण्या इथून आपल्याला मुंबईला जायचं आहे. तर यस, सगळेजण आलेले आहेत. तर तिघंजणं बाकी होते. थोडं प्लॅटफॉर्मबाबत त्यांचं जरा मिसअंडरस्टँडिंग झालं, त्यामुळे ते दुसऱ्या प्लॅटफॉर्मला होते. तर आता आलेत ते, तर निघूया, कारण की ट्रेन आलेली आहे आणि साडेसहा वाजता निघणार आहे ट्रेन. सो अजून थोडा वेळ आहे, पण चला सीटवरती वगैरे बसूया आणि बॅग वगैरे ठेवूया.
नाही नाही, आता बघ ना, जायची काय पहिलं बसायचे.
अरे आम्ही ते दोन आणि तीन म्हणून तिकडे फिरत बसलो.
अरे आपल्याला इकडं जायचंय, तुम्ही तिकडे जाणाऱ्या गाड्या धरताय.
अरे तू चार आणि पाच नंबर आहे ला. चार पाच हा दोन तीन आहे.
जाऊ दे, नाही आहे वय नाही.
तिकडेच गेलो रे. शाबास.
काय रे बंटी बाई, माहित नव्हतं का?
तुमची वाटच बघतोय, किती वेळ झाला.
माहित नाही, पहिल्यांदाच आलो.
मी इकडे शोधायला गेलो होतो,
चालते, होत असते होत असते.
सोडून जायचा विचार होता का?
मी इकडे शोधायला गेलो, तिकडे बघितलं सगळं मोकळं.
अरे काय तू, नाही नाही तुला तरी कळायला पाहिजे, मोठा आहे तू.
झालं, आलं पुन्हा माझ्यावर.
मग काय मोठ्यालाच बोलतात.
हे बघ
चला चला भाऊ, काठी बिटी आहे, फुल तयारीत, फुल तयारीत,
ते आपल्याला होईन वापरायला.
पोलबिल घेऊन आलाय त्याच्या गावात.
फुल खर्च आहे, फुल खर्च,
याचा व्हिडिओ काढ रे सेपरेट.
याचा सेपरेट व्हिडिओ.
फुल तयारीत.
विषय संपला, राहू दे.
चला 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 चला.
हा सियाचीनला पण जाऊ शकतो माहिती आहे का आता?
तर करेक्ट टाईमवरती आपली गाडी निघालेली आहे आणि आता आपण दादर स्टेशनपर्यंत या एक्सप्रेसने जाणार आहे आणि दादरवरून आपल्याला बँड्राला जायचं आहे आणि बँड्रावरून आपली नेक्स्ट ट्रेन आहे. चला निघालोय, तर तब्बल तीन तास तरी लागणार आहे आपल्याला. तो कैसे खा रहा है तो बाद में खाना.
चालू आहे का? राहुल शेठ मला पाहिजे. हो राहुल शेठ, धन्यवाद.
पुढं पण बसतोय, तिकडं पण देऊन येतो. हीरो में हूँ मैं, मेरे ऊपर रखना है कॅमेरा. लय लाजता राव तुम्ही, आमची पोरं लाजतच नाही, सपोर्ट टाकते.
हा दे दे.
हे बघ, संपेपर्यंत थांबणार नाही आता तो, पूर्ण संपवणार.
एक घास घेतो, चव घेतो कशी.
हे ठेवून द्या आता बस, माझं भरलं पोट.
नाही असं कर.
फोन ठेव ना भाऊ. आता किती वेळा हा फोनवरती दिसतो बघा बरं का एकदा.
तो केदारनाथ मध्ये मंदिराचं दर्शन घेताना पण फोनवर असणार आहे.
का
केदारनाथ मध्ये मंदिराचं दर्शन घेताना सुद्धा फोनवर असणार आहे.
काम आहे कंपनीची, तुला काय वाटलंय? काय बोला ना.
त्याला दर्शन द्यायचे.
बघू दे नंबर दाखव.
साडेनऊ वाजत आलेत आणि आपण ठाण्याला पोहोचलोय, म्हणजे मुंबईमध्ये ऑलमोस्ट पोहोचलोय आपण. आणि मुंबईतनं आपलं स्वागत अशा जोरदार पावसाने केलं. खूप जोरात पाऊस होतोय, अक्षरशः खिडकी बंद करून आम्हाला बसावं लागतंय. खतरनाक पाऊस आहे यार. शिट. तर दहा वाजलेत आणि आता दादर स्टेशनला पोहोचलोय. आता साडेबारा वाजता ट्रेन आहे बँड्राला, तर इथंच कुठेतरी जेवण करूया आणि नंतर बँड्राला जाऊ, कारण की तिकडे काही जेवायला भेटलं असं वाटत नाही. खाना खाएंगे. तो तिथं चांगलं हॉटेल दिसतंय, Sai Sagar veg.
Yes yes there you are.
असं नकली ऍक्टिंग करू नको रे.
नक्की.
होय, जेवणासाठी एवढं डिस्कशन चालू आहे,
आठ सांगू? हो, आठ सांगा. एट प्लस एट रिपीट करा. मसाला पापड वगैरे.
एवढे एवढं काय डिस्कस करत होते ते, काहीतरी विचारत आहे.
मसाला पापड वगैरे. मसाला पापड नाही.
बजेट कमी आहे.
लाईट बजेट वाटतं.
<laughs>
काय नाही. अरे याला नाही बोलत.
लय घाण लय घाण स्पायसी होते.
आम्हाला इथे एकदम बडे.
अरे लय स्पायसी होते. लेट मला तर भरपूर तिखट लागली भाऊ,
खूपच नाही, मग अजून आवाज नाही एवढं तिखट होतं तरी अजून तर आवाज निघाला मा.
मला तर लागली भाऊ तिखट. एवढी तिखट होती ना भाजी, खतरनाक. आणि आता एवढं जेवण झालंय की बॅगा उचलायला नको नकोच होतंय. ठीक आहे, किती वाजले रे? अकरा वाजलेत. आपल्याला साडेबारा वाजता ट्रेन आहे बँड्रावरनं. आता इथून आपल्याला बँड्राला पोहोचायचं आहे. काय नाही जास्त काय नाही, एक दहा पंधरा मिनिटाचा दहा पंधरा मिनिटाची जर्नी आहे, तर पोहोचूया बँड्राला. जाम थकलेत सगळे. आणि इथं कसं आहे ना, दादरला आपल्याला सेंट्रल लाईनला उतरून वेस्टर्न लाईनला जावं लागतं बँड्राला जाण्यासाठी. तर आता बस हे बॅग घेऊन चालणं म्हणजे ना भरपूर अवघड आहे. चला, भरपूर चालावं लागते. आणि त्यात ही मुंबईची गर्दी, लोकल आली ना की बस कुत्र्यासारखे पळत सुटतात सगळे. सेकंड क्लासमध्ये चला, फर्स्ट क्लासमध्ये नाही.
द्वितीय श्रेणीच आहे ना सगळं.
गर्दी आहे चांगली,
लय गर्दी आहे. लेडीज मध्ये काही गर्दी नाही. हा फर्स्ट आहे.
गर्दीच गर्दी.
उतरणार आहे घरी.
द्वितीय श्रेणी ये इथं मी काय म्हणतो, दरवाजातच थांब, उतरायचं आपल्याला लगेच. तर तुम्ही सुद्धा बांद्रा ते हरिद्वार ट्रेनने जाणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दादरला उतरल्यानंतर तुम्हाला बँड्राला यायचं आहे आणि बँड्राला उतरल्यानंतर तुम्हाला बांद्रा टर्मिनसला जायचं आहे. तर बांद्रा स्टेशन जे की लोकलचं आहे आणि बांद्रा टर्मिनस ह्या दोन दोन हे दोन्ही वेगळे स्टेशन आहेत. तर तुम्हाला बँड्राला उतरल्यानंतर दादऱ्यावरून ईस्टला जायचं आहे आणि तिथून रिक्षाने बांद्रा टर्मिनसला जायचं. भयंकर गरम होतं यार मुंबईमध्ये ना, खरंच खूप भयंकर गरम होतं. आणि त्यात ह्या दोन बॅगा घेऊन चालायचं म्हणजे अजूनच अवघड. येस, तर ही गाडी आहे आपली one nine zero one nine Haridwar express, जे की असणार आहे बारा वाजून वीस मिनिटांनी प्लॅटफॉर्म नंबर तीनवरती. चला. अरे वा, ट्रेन तर आलेली आहे. रेल्वेचे डबे पण चेंज झाले. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा असले भंगार होते ना, आता असले भारी गेलेत.
आता भारी.
म्हणजे काय म्हणतात त्याला, डेव्हलपमेंट चालू आहे. लास्ट टाइम आलो होतो तेव्हा ना एकदम म्हणजे चांगली अवस्था नव्हती ट्रेनची, पण आता बघा ट्रेनची अवस्था एकदम बेस्ट आहे. आतमध्ये पण स्वच्छता दिसते. आपण आज जाणारच आहोत, बघूयात आत गेल्यावर. टाइम झालाय साडे अकरा आणि यावेळेस आपण स्लीपर कोचने न जाता आपण ए सी स्लीपरने जाणार आहोत, जे की असणार आहे इकॉनॉमी. तर येस, ए सी इकॉनॉमीने जाणार आहे. बघूयात आत्ता थर्ड ए सी कशा प्रकारे आहेत. यस, एम वन इथंच आहे आपला, जाऊया चला. खोलना भाई, कैसे खोलता है ये देख, हम गरीब लोग. वाव,
या लवकर पटपट या.
ढकल ना. बघ आता पीछे साइड एकदम लास्ट.
हाँ इधर भी है, ये दो भी है लगता है अपने बाईस चोवीस.
बावीस चोवीस.
तर तर ट्रेनचे थर्ड ए सीचे कोच या प्रकारे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला इथे डबल बेड भेटतात आणि या साईडला आपल्याला दोन्ही साईडला तीन तीन बेड भेटतात. इथे वरती एक आहे, हा मिडल हा मिडलचा एक आहे आणि त्यानंतर हा खालचा एक. आणि यामध्ये आपल्याला इथे ही रीडिंग लाईटसुद्धा, तर यामध्ये आपल्याला ही रीडिंग लाईट लाईटसुद्धा भेटते. त्यानंतर इथे यू एस बी पोर्ट दिले त्यांनी चार्जिंगसाठी. इथे सुद्धा आपल्याला प्लग बघायला भेटतोय. तर येस, त्यानंतर इथे त्यानंतर इथे वॉटर बॉटल ठेवण्यासाठी सुद्धा जागा दिलेली आहे त्यांनी. आणि इथून ए सीचे वेंट आलेले आहेत, हे प्रत्येक प्रत्येक सीटवरती आहेत, वरती तिथे आहे. तर इथे आपल्याला मिरर बघायला भेटतोय. त्यानंतर यस, स्वच्छ आहे काचसुद्धा विंडोची. फक्त फरक एवढा आहे की हा दोघांमधला जो या दोघांमधला जो स्पेस आहे ना तो खूप कमी आहे. तर यस तर यस अशा काहीसा ए सीचा थर्ड कोच आहे. तर बघूया आता एकदा टॉयलेट आणि वॉशरूम कसं आहे. तर इथे मिरर आहे, त्यानंतर इथे वॉश बेसिन आणि इथे खाली आपल्याला कचरा कुंडी बघायला भेटते, त्याची अवस्था वाईट आहे. त्यानंतर हा आपल्याला इंडियन त्यानंतर हा इथे आपल्याला इंडियन टॉयलेट बघायला भेटतोय. स्वच्छता वगैरे आहे. इथे मस्तपैकी बेसिन दिलाय आणि इथे मिरर आहे. त्यानंतर इथे आपल्याला कमोड बघायला भेटते, ते पण same as it is Indian toilet सारखंच आहे, स्वच्छ आहे.
साऊथ आफ्रिका जिंकली सात रनाने.
हे बघा,
पण बरं झालं, जाऊ दे.
हे गाडी मध्ये येतो.
हे रेल्वेकडनं आहे का का प्रायव्हेट आहे?
सब रेलवे ही है, तुम भी प्राइवेट है, मैं भी प्राइवेट, सब प्राइवेट है, कोई सरकारी नहीं अभी, सब गए।
चांगलं आहे, चांगलं आहे.
जैसा आपके ऊपर.
नवीन नवीन उशांचे कवर आले, म्हणजे वॉश करून येतात.
सरकारने गोद घ्यायचं सोडलं आता.
तर येस,
काय नाही, टाइम.
चांगले डेव्हलपमेंट, चांगले गुड डेव्हलपमेंट.
Very good.
तर यस, बॅगा वगैरे ठेवल्यात आणि आता टाइम झाला आहे बारा वाजून सात मिनटं. तर बारा वाजून वीस मिनिटांनी गाडी निघते, तर अजून आपल्याकडे दहा पंधरा मिनटं आहेत. तर इथे फोटोशूट चालू आहे मित्रांचं. तर या ट्रिपमध्ये आपल्यासोबत असणार आहे रोहन. रोहन ओय. त्यानंतर दीपक,
दीपक नाही ना, नको. ननू शेठ, ननू शेठ परत बस.
ननू, अरे नाव सांग त्याचं.
नाव नको सांगू, ननू शेठच सांग.
तर त्यानंतर ननू आहे, त्यानंतर दीपक दादा आहे, आदित्य, अक्षय, विनय आणि बंटी, शुभम. चला आता मस्त एन्जॉय करायचंय. बोला बाबा केदारनाथ की जय. कुठं चालले? कुठं चालले तुम्ही? कुठं चालले? अरे वा, किती दिवस? दहा दिवस. मजा आहे मग काय. आमचा पण ग्रुप मजा करू सोबतच.
आम्ही पण अकरा दिवस आहे.
अरे वा.
रिटर्न कधी आहे? रिटर्न दोन तारखेला.
आमचं पण दोनला आहे. आणि याच गाडीचं आहे ना?
नाही, ती दुसरी.
दुसरी का?
ऋषिकेशवर नाही, Marathi rides.
Marathi rides, ठीक आहे.
हो, सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
हो हो, नक्की नक्की.
लगेच करा. निघाली, जाऊया. ओके, बाय बाय पुढच्या दहा दिवसांसाठी. चला आता मस्तपैकी ए सीची मजा घेऊया.
साइड में हो.
क्या है रे भाई वो? अच्छा, वो मुर्दे ढकने के लिए है ना? मुर्दे ढकने के लिए है ना वो? अभी रात को सब वाइट वाइट हो जाएगा. हे बघा, हे मस्तपैकी चादर भेटलेत, फ्रेश फ्रेश चादर, फ्रेश पिलो कवर. चादर आहेत, सॉरी बेडशीट आहेत. त्यानंतर पिलो कवर पण नवीन. भाऊ फुल पैसे वसूला. फक्त आता जेवण आणि पाणी राहिले. तर या पॅकेटमध्ये आपल्याला आहे ना एक बेडशीट आणि एक टॉवेल सुद्धा भेटतोय. नॅपकिन आहे ॲक्च्युली, टॉवेल नाही आहे. अरे वा, चांगली प्रगती करते इंडियन रेल्वे. पण हे वापरून झाल्यानंतर रिटर्न द्यायचं आहे. तिथं दिलं आहे त्यांनी, उपयोग के बाद सभी वस्तुओं को कुछ अटे अटेंडेंट को सुपुर्द करे. तर रात्रीचे एक वाजून आठ मिनटं झालेत. आता मी डेटा ट्रान्सफर करतो आणि झोपून जातो. तर आपण सकाळी भेटूया. चला, बाय बाय, गुड नाईट.